गट क्रमांक 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालली. एकूण 5 गाड्या पाहत आहेत. 2 वती सदाशिव गडकर आहेत, 3 वती नुने राहुडेकर आहेत, 4 वती झरेकर आहेत आणि 5 वरती वाघेश्वर आणि 6 वरती कल्याणकर. सुंदर अशी लढत पाहायला मिळते आणि कोण होतोय सेमीसाठी पात्र? अतिशय सुंदर. पलीकडं आप्पा आणि अलीकडं दोघात लढत लढत झाली. पलीकडं होता महाराज, अलीकडं होता बाजी. गड क्रमांक 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून पाहिलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न प्रकाश सेठ सुळे वहागाव झरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला बबन सेठ यमकर मासुरने प्रकाश चुळे झरेकरांचा बाजी पाहिला आणि त्यांच्या जोडीला उजवीला कोण पडला आपलं नाव सांगून जा. छोटा सुंदर अशी गाडी पाहिली. वाहगावकरांच्या छोट्या निशांची गाडी. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र वळा 7 वळा. एकला मोर्या प्रसन्न श्रीयश अनिकेत कांचे रुरलेकांच्या छोट्या ड्रायव्हर कोराळे विजय.